राज्याच्या राजकारणामधनं bharat gogawale यांचे समर्थक eknath shinde यांच्या भेटीला पोहोचलेत. bharat gogawaleंना palakmantripad मिळण्यासाठी समर्थकांचं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळत आहे. रायगडचे शेकडो पदाधिकारी हे मुक्तागिरी बंगल्यावरती दाखल झालेले आहेत. तिकडची दृश्य आपण बघतो आहोत. bharat gogawale यांच्याकडनं शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. रायगडचे शेकडो पदाधिकारी सध्या मुक्तागिरी बंगल्यावरती दाखल झालेले आहेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, bharat gogawale यांच्याकडनं आता शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते आपल्याला जमल्याचं चित्र दिसतंय. काय म्हणतात हे सगळे कार्यकर्ते? कसा एकूण माहोल त्या ठिकाणी मुक्तागिरीच्या बाहेर सध्या दिसतोय?
नक्कीच गुरु, आपण पाहू शकतो ह्या मुक्तागिरीच्या बाहेरचा संपूर्णपणे माहोल आहे. रायगडमधील सर्व महत्त्वाचे पदाधिकारी, शिवसैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक या ठिकाणी आलेले आहेत आणि bharat gogawale हे palakmantri व्हावं अशी त्यांची मागणी घेऊन ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण काही लोकांशी संपर्क देखील साधणार आहे. दादा, या ठिकाणी मागणी घेऊन आलेला आहात, मुख्य उपमुख्यमंत्र्यांची भेट टाइम दिलेला आहे का आणि काय मागणी घेऊन तुम्ही सांगणार आहात?
हम्म
मुख्यमंत्र्यांची आम्ही वेळ घेतलेली आहे, शिंदे साहेबांची, उपमुख्यमंत्र्यांची. त्यांनी साडेपाच सहा पर्यंत आम्हाला भेटणार आहेत आणि आमच्या व्यथा ज्या आहेत त्या आम्हाला व्यथा आमच्या नेत्यांकडे मांडायच्या आहेत. कारण गेले अनेक वर्ष आम्ही रायगड जिल्हा हे सहन करतोय. मागच्या टर्ममध्ये पण भरतशेठ गोगावलेंना डावललं गेलं, त्यावेळेला सुद्धा आम्ही उद्रेक केला होता, पण शिंदे साहेबांनी आमची समजूत काढली आणि आम्ही नेत्यांचं ऐकलं. पण या वेळेला मात्र आम्ही ऐकणार नाही. त्यांनी आम्हाला निश्चितपणे मंत्रिपद दिलंय, आम्ही आभारी आहोत, पण त्या जोडीला रायगडचं पालकत्व हे आम्हाला मिळालंच पाहिजे. तो आमचा हक्क आहे, तो आमचा अधिकार आहे आणि तो घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे समस्त रायगडकरांनी ठरवलेलं आहे.
तो या ठिकाणी आता उपमुख्यमंत्री eknath shinde हे देखील आलेले आहेत.
हम्म
ते या ठिकाणी भेट घेणार सर्व जे रायगडचे नेते आलेले आहेत, रायगडचे पूर्ण लोक आलेले आहेत, त्या लोकांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आता उपमुख्यमंत्री हे स्वतः उपस्थित झालेले आहेत.
हम्म
त्यांना वेळ देखील दिलेली आहे आणि हा संपूर्णपणे जो रायगडचा जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत त्यांचा एकच उत्साह आणि या ठिकाणी जी मागणी आहे ती घेऊन ते या ठिकाणी उपस्थित.
बरोबर आहे. त्यामुळे आता उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर या सगळ्या समर्थकांचं समाधान होतं का आपल्याला बघायचं. धन्यवाद निखिल या सगळ्या अपडेटसाठी. पुढे.